रेवंडे तालुका सातारा गावचा प्लास्टिक व थर्माकोल द्रोण पत्रावळी मुक्तीचा नारा, पर्यावरण संरक्षणासाठी घेतला निर्णय. सातारा तालुक्यातील रेवंडे ग्रामपंचायतीने पर्यावरण रक्षणासाठी अग्रेसर भूमिका घेतली आहे. घनकचरा व सांडपाणी या गंभीर समस्यावर या गावाने नेहमीच दक्ष राहून विविध उपाय केले आहेत. अशातच एक महत्त्वपूर्ण निर्णय गावाने जाहीर करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. गावात वैयक्तिक अथवा सार्वजनिक कार्यक्रमात जेवणावळी थर्मोकॉल किंवा प्लास्टिक आवरण असलेल्या द्रोण पत्रावळी प्लेटचा वापर पूर्णपणे बंद करून ताट, ग्लास, वाटी याचा वापर करून निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न चालू केला आहे. ग्रामीण भागात विवाह आणि अन्य समारंभ जेवणासाठी थर्माकोलच्या पत्रावळी वापरण्याचे प्रमाण वाढत आहे. समारंभानंतर त्याची योग्य विल्हेवाट न लावता परिसरात फेकून जाळून टाकल्या जातात. त्यामुळे निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. या पार्श्वभूमीवर गावाने याची अंमलबजावणी स्वतः सुरू केली आहे. रेवंडे गावात एकशे बावीस कुटुंबे असून विवाह सोहळा, वाढदिवस, लग्नातील धार्मिक विधी, डोहाळे जेवण, नामकरण विधी, धार्मिक कार्यक्रम, पारायण, सप्ताह, दुर्गोत्सव, गणेशोत्सव आदी कार्यक्रमांमध्ये जेवणावळीसाठी प्लास्टिकच्या द्रोण पत्रावळी डिशचा वापर करण्यात येत होता. मात्र गावाने एकत्रित यापुढे ताट, वाटी, तांब्या घेऊन एकत्रित भारतीय पद्धतीने पंक्तीमध्ये जेवण करण्याचा निर्णय घेतला आहे. सरपंच सोमनीषा भोसले, उपसरपंच उषा भोसले, शिवाजी भोसले, वैशाली भोसले, श्रीपती भोसले, शोभा भोसले, युवराज भोसले, दीपक भोसले, ग्रामसेवक बी डी बोबाटे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. प्लास्टिक कचऱ्याचे विघटन न झाल्याने त्याचा फटका जनावरांना बसतो. पत्रावळी जाळल्याने वायू प्रदूषण होऊन जीवनाला घातक ठरू शकते. त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने प्लास्टिकच्या द्रोण पत्रावळी डिशचा वापरासाठी बंदी घालत ताट, वाटी, तांब्या घेऊन एकत्रित भारतीय पद्धतीच्या पंगतीमध्ये जेवण करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सरपंच सौ मनीषा भोसले यांनी यावेळी सांगितले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.